इकडे पेन घोडे या शहापूर घोडेगावच आहे का?
ते शापूर घोडेगावच आपली लागली.
हॅलो. गेल्या 4 दिवसापासून, 4 ते 5 दिवसापासून या ठिकाणी मैदानाची साफसफाई असेल, मैदानाची आखणी असेल, अतिशय तंतोतंत पद्धतीने जे आमचे मैदान समितीचे प्रमुख तथा त्यांचे सर्व सहकारी शिक्षक वृंद, वर्गचार कर्मचारी वृंद अतिशय काटेकोरपणे या मैदानाची देखभाल करत आहेत. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि आयोजन समितीच्या वतीने आपले खूप खूप आभार. आमचे सर्व वर्गचार कर्मचारी बांधव अतिशय उत्कृष्ट अशी मेहनत या विभागीय क्रीडा स्पर्धा पार पाडण्यासाठी घेत आहेत. सर्व वर्गचार कर्मचारी बांधवांचे खूप खूप आभार.
भारी पोरगा पण.
मस्त सगळं.
अरे तो दमला एक. अरे
आताच घोडेगाव विरुद्ध शहापूर 14 वर्षीय मुलांचा जो सामना झाला, या सामन्यामध्ये शहापूर संघ एका गुणाने विजय झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक.
जामवरून ढाई टाकली.
सोलापूर विरुद्ध पेण 14 वर्षीय बॉईज हा Kho Kho मैदान क्रमांक 1 वरचा होणारा
दमलाय तो बे.
दम लागलाय.
सामना.
अरे
दोन मारले तिथे पण.
पेण विरुद्ध सोलापूर 14 वर्ष खो खोचा हा Kho Kho मैदान क्रमांक 1 वरचा होणारा 14 वर्ष मुलांचा सामना.
त्याला दम लागलाय.
दोन्ही संघ व्यवस्थापक आपापले संघ उपस्थित करायचे.
अरे वा.
टेक्निक आहे ना.
हा ठीक ठीक.
10-10 सेकंद पण महत्वाचे आहेत ना.
17 वर्ष वयोगट मुले व्हॉलीबॉल. पुढील होणारा सामना पेन विरुद्ध सोलापूर व्हॉलीबॉल. 17 वर्ष वयोगट मुले पेन विरुद्ध सोलापूर. सोलापूर संघ मैदानात आहे का? व्हॉलीबॉल मैदान क्रमांक 2 जर असेल तर कृपया हात वर करा. सोलापूर संघ नाही. पेन संघ, पेन आहे. धन्यवाद पेनकर आपले. सोलापूर संघ चला लवकर. सोलापूरकर.
सोलापूर विरुद्ध पेन Kho Kho मैदान क्रमांक 1 वरचा 14 वर्षीय मुलांचा हा सामना Kho Kho मैदान क्रमांक 1 वर मुलांचा खेळवण्यात येईल. दोन्ही संघ व्यवस्थापक आपणा शेवटचा पुकार आहे की आपले संघ उपस्थित करायचे आहेत. सोलापूर विरुद्ध पेन, सोलापूर विरुद्ध पेन Kho Kho मैदान क्रमांक 1 14 वर्ष बॉईज.
धावपट्टू आहे काय हा? धावपट्टू वाटतोय.
कबड्डी मैदान क्रमांक 4 वर 14 वर्ष मुली सोलापूर वर्सेस जव्हार. सोलापूर वर्सेस जव्हार दोन्ही संघांनी ताबडतोब उपस्थित राहायचंय. कबड्डी मैदान क्रमांक 4 वरचा सामना संपलेला आहे. आपण ताबडतोब मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सोलापूर वर्सेस जव्हार 14 वर्ष मुली, सोलापूर आणि जव्हार. चला कबड्डी मैदान क्रमांक 4 वर जायचंय.
सोलापूर 14 वर्ष बॉईज मुलांनो, सोलापूर व्हाईट आर्मी चला आपला सामना आहे ना इथं आता.
पाणी वाटप समिती, आपणास विनंती आहे की स्टेजवर पाण्याची सोय करायची आहे. पाणी वाटप समिती कोळेकर सर, कृपया स्टेजकडे पाणी पाठवण्याची व्यवस्था करण्यात यावी.
ओय लवडे आवटाचा तसा एम ते चुती आहे का तू? थांब जरा, थांब जरा. किती मिनिटाचं आहे? 5 का 7? 5 मिनिटाचं आहे. अजून एक मिनिटापासून वाटलं मग 7 मिनिट.
14 वर्ष वयोगट मुले हँडबॉल, 14 वर्ष वयोगट मुले हँडबॉल अंतिम सामना शहापूर विरुद्ध जव्हार. शहापूर विरुद्ध जव्हार अंतिम सामना 14 वर्ष वयोगट मुले हँडबॉल. हँडबॉल मैदान नंबर 1 वर होणारा अंतिम सामना शहापूर विरुद्ध जव्हार. दोन्ही संघ व्यवस्थापकांनी आपले संघ हँडबॉल मैदान नंबर 1 कडे आणायचे आहे. शहापूर विरुद्ध जव्हार 14 वर्ष वयोगट मुले हँडबॉल अंतिम सामना. 14 वर्ष वयोगट मुले हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार.
हो.
शहापूर संघ, शहापूर संघ 14 वर्ष वयोगट, चला हँडबॉल मैदान नंबर 1 कडे चला. जव्हार संघ जव्हार संघ 14 वर्ष वयोगट. ओके, जव्हार संघ पोहोचलेला आहे. शहापूर संघ हँडबॉल मैदान नंबर 1 कडे चला. पंचांकडे आपली उपस्थिती नोंदवा. अंतिम सामना आहे शहापूर विरुद्ध जव्हार.
अरे या हंपेरच लक्ष नाही.
19 वर्ष वयोगट मुली कबड्डी. कबड्डी 19 वर्ष वयोगट मुली जव्हार वर्सेस पेण. मैदान क्रमांक 2 वर होणारा पुढील सामना.
दोन्ही संघ 19 वर्ष Kho Kho मैदान उपस्थित राहायचं आहे. 19 वर्ष Kho Kho बॉईज जव्हार विरुद्ध पेण.
लॉबी लॉबी
मैदान क्रमांक 2 वर 17 वर्ष मुलांचा पुढील होणारा सामना पेण विरुद्ध डहाणू.
लक्ष देऊन राहा ते टायमार
पेण विरुद्ध डहाणू Kho Kho 17 वर्ष बॉईज पेण विरुद्ध डहाणू.
कबड्डी मैदान क्रमांक 2 19 वर्ष मुली Jawhar versus Pen. Jawhar versus Pen 19 वर्ष मुली जव्हार वर्सेस पेन. दोन्ही संघ आहेत का? जव्हार संघ 19 वर्ष मुली, पेन संघ. चला, तो सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी आता आपला सामना सुरू होतोय. ताबडतोब आपला संघ त्या ठिकाणी उपस्थित करा.
सर्व वयोगटातील गोळाफेकच्या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. सहभागी स्पर्धकांनी मैदानाकडे जायचे. गोळाफेक 14, 17, 19 वर्ष वयोगटातील मुलांच्या आणि मुलींच्या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत गोळाफेकीच्या. सहभागी स्पर्धकांनी मैदानाकडे जायचं.
Kho Kho मैदान क्रमांक 1 वर सज्ज दुसरा पुकार जव्हार विरुद्ध शहापूर 14 वर्ष बॉईज Kho Kho मैदान क्रमांक 1 वर जव्हार विरुद्ध शहापूर.
14 वर्ष वयोगट मुले हँडबॉल शहापूर विरुद्ध जव्हार हा अंतिम सामना होतोय. या संघाचे संघ व्यवस्थापक आपण हँडबॉल मैदान नंबर 1 कडे जायचं आहे. शहापूर संघाचे संघ व्यवस्थापक, जव्हार संघाचे संघ व्यवस्थापक, 14 वर्ष वयोगट हँडबॉल हा अंतिम सामना होतोय. आपण पंचांकडे जाऊन उपस्थिती नोंदवायची आहे.
कबड्डी मैदान क्रमांक 3, कबड्डी मैदान क्रमांक 3 वर होणारा पुढील सामना 17 वर्ष मुली शहापूर वर्सेस डहाणू, शहापूर वर्सेस डहाणू 17 वर्ष मुली कबड्डी मैदान क्रमांक 3 आणि कबड्डी मैदान क्रमांक 4 वर 14 वर्ष मुली पेण वर्सेस शहापूर.
19 वर्ष वयोगट कबड्डी मुली, 19 वर्ष कबड्डी मुली, जव्हार विरुद्ध पेण, जव्हार विरुद्ध पेण. मैदान क्रमांक 2 वर होणारा खेळाडू जव्हार संघ उपस्थित आहे का? जव्हार मुलींचा कबड्डीचा 19 वर्ष वयोगटातील सामना मैदान क्रमांक 2 वर खेळण्यात येईल.
त्यांचं काय वॉर्निंग नाही का?
जव्हार संघ आहे आहे. पेण आला पेण. 19 वर्ष वयोगट मुली कबड्डी.
जगदीश भोईर सर, कबड्डी मैदान क्रमांक 2 आणि 3 वर स्कोरशीट द्या. Kho Kho मैदान क्रमांक 2 वर पेण विरुद्ध डहाणू हा खो खोचा पुढील होणारा सामना. दोन्ही संघ व्यवस्थापक आपल्यासाठी शेवटचा पुकार आहे. पेण विरुद्ध डहाणू हा Kho Kho मैदान क्रमांक 2 वर बॉईज उपस्थित राहायचा 17 वर्ष वयोगट पेण विरुद्ध.
घोडेगाव दोन्ही संघ पोहोचले का? मैदानात पोहोचले. 17 वर्ष वयोगट मुली हँडबॉल, सोलापूर संघ, घोडेगाव संघ, हँडबॉल मैदान नंबर 2 वर आपला हा सामना होणार आहे, सोलापूर विरुद्ध घोडेगाव.
Kho Kho मैदान क्रमांक 3 वर जव्हार विरुद्ध पेण हा दोन्ही संघासाठी अंतिम पुकार होता. Kho Kho 19 वर्ष बॉईज Kho Kho मैदान क्रमांक 3 वर जायचं आहे. जव्हार संघ उपस्थित झाला का? Kho Kho मैदान क्रमांक 3 वर आपल्यासाठी अंतिम पुकार आहे. मैदान क्रमांक 3 वर चला. जव्हार संघ, जव्हार संघ व्यवस्थापक आपला संघ त्या ठिकाणी उपस्थित नाहीये. जव्हार संघ व्यवस्थापक आपला संघ Kho Kho मैदान क्रमांक 3 वर उपस्थित करायचा आहे. पेण संघ व्यवस्थापक, पेण संघ व्यवस्थापक आपला संघ Kho Kho मैदान क्रमांक 3 वर उपस्थित करायचा आहे. 19 वर्ष मुलांचा, 19 वर्ष मुलं, आपला 19 वर्ष मुलांचा संघ.
नाही नाही, बसा बसा.
पेण संघ व्यवस्थापक आपला 19 वर्ष मुलांचा संघ Kho Kho मैदान क्रमांक 3 वर घेऊन जायचा आहे. लंबे सर आपला खो खोचा संघ मैदान क्रमांक 3 वर घेऊन जायचा आहे. कबड्डी मैदान क्रमांक 2 वर होणारा सामना 19 वर्ष मुली जव्हार वर्सेस पेण. कबड्डी मैदान क्रमांक 3 वर
आउट आउट आउट. हो, आउट दिला ना. ए
हा सामना त्या ठिकाणी सुरुवात होत आहे. पेण विरुद्ध जव्हार हा 19 वर्ष मुलांचा सामना सुरू होत आहे. पेण संघ त्या ठिकाणी उपस्थित नाहीये.
सरजी, त्या याला सांगा ना.
पेण संघ व्यवस्थापक, पेण संघ व्यवस्थापक आपला संघ 19 वर्ष मुलांचा करायचा Kho Kho मैदान क्रमांक 3 वर.
हो, याला काढा ना. पंच,
पेण संघ व्यवस्थापक आपला संघ त्या ठिकाणी उपस्थित नाहीये.
तुम्ही आउट दिलाय तो निघाला नाही अजून.
फक्त 5 मिनिटामध्ये पेण संघ उपस्थित झाला नाही तर पुढील संघ संपन्न केले जाईल.
हो हो सर.